सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावणाचा उद्या पहिला सोमवार आहे. ह्या श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून आपण शेवटच्या सोमवारपर्यंत म्हणजे 4 सोमवार मला वाटतं श्रावणात आहेत आणि ह्या चारही सोमवारमध्ये आपण खूप छान छान देवांच्या सेवा करत असतो, महादेवांच्या सेवा करत असतो. कारण महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेणं हे प्रत्येकाच्याच नशिबात आहे असं नाही किंवा प्रत्येकालाच महादेवांचे आशीर्वाद प्राप्त करून घेता येईलच असं नाही. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी चारही सोमवार व्रत करावा, त्याचबरोबर चारही सोमवार शिव मंदिरात जावं आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी रोजच्या रोज शिव मंदिरात जाऊन काही वस्तू शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायच्या असतात. आता बघा, महादेवांचा जो महिना आहे तो श्रावण महिना म्हणजे महादेवांना श्रावण महिना हा समर्पित आहे. त्याचबरोबर रोजच्या रोज महादेवांच्या पिंडीची आपण जल अभिषेक करत असतो, म्हणजे पिंडीवर आपण जल अभिषेक करत असतो. कोणी दुधाचा तर कोणी पंचामृताचा अभिषेक करत असतो. तर बघा, आपल्याला सोमवारच्या दिवशी अशी कुठली वस्तू शिव मंदिरातून आणायची आहे ज्याने आपलं जे भाग्य आहे हे भाग्य आपल्याला साथ देईल, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. खूप लोकांच्या घरी पतीला कुठल्याही प्रकारचं काम मिळत नाही किंवा पतीची प्रगती ही खुंटलेली आहे. तर काही लोकांच्या घरी स्वतःचा व्यवसाय आहे परंतु तो व्यवसाय पाहिजे तितका व्यवस्थित चालत नाही किंवा बऱ्याच लोकांच्या घरात नेहमी आजार, कटकटी, भांडणं ह्या सर्व गोष्टी होत असतात. आपल्या कष्टाला नशिबाची साथ हवी असेल तर शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन मी जे काही सांगते वस्तू, ती वस्तू आपल्या घरी आणायची आहे. अत्यंत महत्वाची वस्तू आहे, अत्यंत महत्वाचा उपाय आहे. ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन सुद्धा हा उपाय शेअर करू शकता. तर उद्या श्रावणातला पहिला सोमवार आहे, शिव मंदिरात आपल्याला जायचं आहे, परंतु त्यापूर्वी सकाळीच आपल्याला लवकर लवकर उठायचं आहे. उठून आपल्या आंघोळीच्या पाण्यात आपल्याला अगदी चमचाभर गाईचं तूप दूध घालायचं आहे आणि त्यानंतर स्नान करायचं आहे. आपल्या घरातली देवपूजा करायची आहे. शिवपिंड असेल तर शिवपिंडाची सेवा आपल्या घरात सुद्धा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा, प्रदोष काळात शिव मंदिरात जाऊन आपण शिवपिंडीवर काही सेवा केल्या, उपाय केले तर हे लवकर फळास जातात. कारण शिव मंदिरात बघा संध्याकाळच्या वेळेलाच पूजा केली जाते. शक्यतो संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला जमलं तर नक्की जा, अथवा तुम्ही सकाळी केलं तरीही चालेल. आता आपल्याला सकाळीच पूजा झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेला जेव्हा शिव मंदिरात जाल त्यावेळेला तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घेऊन त्यात पाणी घ्यायचं आहे. पूर्ण तांब्या भरून पाणी घ्या आणि प्यायचंच पाणी घ्या बरं का. त्यानंतर त्यात थोडंसं गंगाजल घाला. गंगाजल घातलं की त्यानंतर लगेच थोडंसं गाईचं तूप घाला आणि थोडासा एक छोटासा गुळाचा खडा घाला. ह्या तिन्ही वस्तू तुम्हाला त्यात घालायच्या आहेत. त्यानंतर 5 बिल्वपत्र घ्यायचे, ज्याला आपण बेलाची पानं सांगतो तेच बिल्वपत्र घ्यायचे. लाल चंदन घ्यायचं आहे आणि त्याच्यावर ओम नमः शिवाय लिहायचं आहे. आता ओम जो आहे हे 3 पानं असतात बेलाला, तो जो मधला मोठा पान असतो त्याच्यावर ओम लिहायचं आहे.
त्यानंतर आपण डाव्या साईडला नमः आणि त्यानंतर शिवाय असं लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला कळलं असेल. तर अशा पद्धतीने ओम नमः शिवाय असा हा जो मंत्र आहे तो लिहायचा आहे. आणि त्यानंतर ही जी पानं आहेत आणि आपण जे पाणी तयार केलेलं आहे तांब्यात, ते पाणी घेऊन आपल्याला शिव मंदिरात जायचं आहे. शिव मंदिरात गेल्याच्या नंतर तिथे तुम्हाला बघा थोडेसे तांदूळ सुद्धा हातात घेऊन जा, थोडेसे तांदूळही आपल्याला लागणार आहेत. आता तिथे गेल्याच्या नंतर हे जे पाणी आहे हे आपल्याला अर्पण तर करायचंच आहे, म्हणजे अभिषेक करायचा आहे, पण ही जी तुम्ही पानं घेऊन गेलात बेलाची, ही पानं आपल्याला पालथी ही शिवलिंगावर अर्पण करायची असतात. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. तर बघा आपल्याला जल अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर एक तांदूळ आणि एक शिवलिंगावर जे आपण बेल पान तयार करून घेतलेलं आहे हे एक तांदूळ आणि एक पान, बेलाचं पान आपल्याला पालथं असं अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता ही तुम्ही पाचही पानं तिथे अर्पण करायची आहे. तिथेच बसून तुम्हाला जे पण काही तुमची इच्छा आहे ती इच्छा महादेवांना म्हणून दाखवायची आहे. तुम्हाला जे पण कुठले महादेवांची सेवा करता येईल ती सेवा करायची आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात किंवा तुम्ही तिथे बसून कुठलीही महादेवांची सेवा करा. त्यानंतर घरी येताना तुम्हाला तिथून एक बेल पान जे तुम्ही अर्पण केलेले आहे त्याच्यातलं एक बेल पान तुम्हाला घेऊन यायचंय. घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला मंदिरातून आले की तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. त्यानंतर जे बेलपान तुम्ही घेऊन आलात ते बेलपान तुमच्या तिजोरीत तुम्हाला ठेवायचं आहे. हे बेलपान जोपर्यंत तुम्हाला ठेवायचं आहे तोपर्यंत ठेवू शकता. ह्यानं काय होईल तर ह्याने महादेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहील आणि आलेल्या अडीअडचणी आपल्या आयुष्यातून दूर होणार आहेत. त्याच दिवशी आपल्याला दुसरी अजून एक सेवा करता येईल की त्या दिवशी आपल्याला बेलाच्या झाडाखाली नक्कीच तुपाचा दिवा लावला तरीही हा उपाय सुद्धा खूप छान आणि सुंदर आहे. बेलाच्या वृक्षाखाली तुम्ही पूर्ण श्रावण महिना तुपाचा दिवा लावू शकता. तुम्ही महादेवांच्या कुठल्याही कधीही सेवा करा, तुम्हाला महादेवांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. या काही गोष्टी असतात ज्या आपण केल्याने आपल्या घरातला दरिद्र दूर होतो, आपल्या घरात धनधान्याची कमी होत नाही, माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहते, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहते या सर्व उपायांनी. पण त्यासाठी कर्म आणि कष्ट तितकेच महत्वाचे आहेत. तर सोमवारचा हा काही छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.